नाही, पण एक गाडी आहे बाकी, एक गाडी मागे आहे, एक गाडी आली.
लांजाले आजे
थांबा, घाई करू नका, थांबा थांबा, गट बाद होईल, अजिबात घाई करू नका, आवरून द्या, थांबा.
थांबा, घाई करू नका.
1 2 3. पहिला गट सुटलाय, बैलगाडी गट क्रमांक 1 सुटलाय. आणि तत्पूर्वी मी वळतोय मंचावरती आपले सर्वांचे लाडके आमदार महेंद्र शेठ दलवी यांना पण सन्मानित करतोय. मी विनंती करतोय बैलगाडी संघटना वावी विभागाचे अध्यक्ष अनिल पुरे आणि दीपक भुरे यांना आपल्या शुभहस्ते आपले सर्वांचे लाडके आमदार महेंद्र शेठ दलवी यांना पण सन्मानित करायचं आहे.
मीडियावाले हो पाकिस्तानवर.
होती ना गाडी.
चला, वावी विभाग कमिटीचे अध्यक्ष आदरणीय अनिल पुरे, दीपक भुरे, काळू गावंड आपण पुढे येऊन आपले सर्वांचे लाडके आमदार महेंद्र शेठ दलवी यांचा सन्मान सत्कार करायचा आहे.
ए बोरा, ए शिवा शिवा
मग गट क्रमांक 2, बैलगाडी गट क्रमांक 2 नाव असतो अद्वैत रोशन शिपाई भेरसे, पिंकी भालचंद्र रानवडे वरंडे, प्रताप शिंदे उसर, रोशन अवचटकर महाजने, सिद्धेश घरत चौल, साईराज घरत देवघर.
हॅलो, या ठिकाणी आपण पाहतोय आदरणीय आमदार महेंद्र शेठ दलवी यांना आपण सन्मानित करतोय. त्यांचा सन्मान, त्यांचा सत्कार या व्यासपीठावर होत असताना आपण पाहतोय. तर विनंती करतोय, हे छायाचित्र घ्यायचं आहे आणि आठवण भेट सुद्धा द्यायची. आठवण भेट आणली का? आठवण भेट गिरीश पाटील? तर या ठिकाणी आपण आठवण भेट म्हणून अर्थातच विठ्ठल रखुमाईची मूर्ती देतोय, माझ्या भगवंताची आपण आठवण भेट म्हणून शेटना देतोय.
ए
तर रसिक प्रेक्षकांना सांगू इच्छितो, तुम्ही सर्वच लोक पंढरपूरला जात असता, परंतु पंढरपूरला जात असताना पहिलं दर्शन हे चोखोबा रायांचं घेत असतं.
ए आपण घर टाकायला जाऊ चला.
मला वाटतं कदाचित लोकांना माहिती नसेल म्हणून सांगण्याचा प्रयत्न करतो या माध्यमातून.
नक्कीच पाहिजे,
आणि दुसरं दर्शन हे नामदेवरायांचं घ्यायचं असतं. त्यानंतर तिसरं दर्शन हे एका मायमाऊलीचं अर्थात कानोपात्रेचं असतं. तर मित्रांनो, आणि ती मूर्ती आज आपण इथे शेटना गिफ्ट देतोय, भेट करतोय. पांडुरंगाची मूर्ती आहे. धन्यवाद.
बैलगाडी गट क्रमांक 2 अद्वैत शिपाई, पिंकी रानवडे, प्रताप शिंदे, रोशन अवचटकर, सिद्धेश घरत, साईराज घरत, कैलासवासी नारायण ठाकूर, राकेश कवाड खारगल्ली, प्रवीण वर्तक भगवती, संजय शेळके सहाणगोठी.
अरे अरे काल आम्ही वरात घेऊन गेलो, पहिलं रेवदंड्याला गेलो, ती आंधोलीतली पोरं शिंगाला लागता शिंगाला. अरे बरं ये हो पहिला.
हॅलो, पुढील सन्मान घेतोय आपण. आदरणीय गुंडली साहेब आहेत, त्यांचा सन्मान होईल. माथाडी कामगार युनियनचे अध्यक्ष आहेत.
गाड्या रेषेवर आल्यानंतर उभ्या करा. गाड्या आधी सुटल्या तर गट बाद केला जाईल. कोणी घाई करू नका, गाड्या आपल्या वेळेत पार पडणार आहेत. तसंच आम्ही इथे निकाल जाहीर केला तर खांबावरचे पंच आल्यानंतरच तो अंतिम निकाल जाहीर केला जाईल.
हॅलो, हे असं करा, ठीक आहे. तत्पूर्वी पुढचा सन्मान घेतोय सन्माननीय अनंत गोंडली साहेब अर्थात आप्पा, शिवसेना अलिबाग तालुका प्रमुख आणि त्याचबरोबर माथाडी कामगार युनियनचे अध्यक्ष, त्यांचा सन्मान, त्यांचा सत्कार या मंडळाच्या वतीनं मी सन्माननीय मोहन जोशी यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते करायचा आहे. सन्माननीय मोहन जोशी आपल्या शुभ हस्ते हा सन्मान करायचा आहे. आणि विनंती असणार आहे व्यासपीठाकडले छायाचित्र पकडायचं आहे, कारण या ठिकाणी आपण पाहतोय सर्व दिग्गज मंडळी, सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित असताना त्यांना आपण सन्मानित करतोय. खऱ्या अर्थानं अनंत नारायण गोंडली अर्थात आप्पा यांना आपण या ठिकाणी सन्मानित करतोय. आपला अमूल्य वेळ खर्च करून आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहे, खूप खूप धन्यवाद देतोय. पुढचा सन्मान असणार आहे आदरणीय बाळाशेठ तेलगे, माजी पंचायत समिती सभापती आदरणीय बाळाशेठ तेलगे, बुलंद आवाज अर्थात बाळाशेठ तेलगे ज्यांना मी गुरु मानतो. नेहमीच अगदी प्रत्येक क्षेत्रामध्ये मदत करणारे व्यक्तिमत्व म्हणजे आमचे अण्णा, त्यांना सुद्धा या ठिकाणी सन्मानित केले जाईल.
बबड्या.
गिरीश पाटील यांना मी विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते करायचा आहे हा सन्मान. गिरीश पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच गिरीश पाटील आपल्या शुभ हस्ते आदरणीय बाळाशेठ तेलगे यांना आपण सन्मानित करतोय. माईची शाल आणि मांगल्याचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन आपण सन्मानित करतोय.
हो.
बैलगाडी गट क्रमांक 1 परतीच्या मार्गावर येतोय. रसिक प्रेक्षकांना विनंती, मधला पट्टा रिकामा करा. अगदीच तुम्ही जी तुमची हौस फिटत नाही हे मला सुद्धा समजतोय, परंतु जो मधला पट्टा तो रिकामा करा, जरा विनंती असणार आहे.
ठेवला तो.
गाडी अतिशय वेगाने येतात, आपण पाहतोय चुरस लागलेली आहे.
आई, पाऊस आला, इथून जाम गलते हो.
हॅलो,
हे सगळे मीटरवर आलेले, किती वायर
व्यासपीठावरील पुढील सन्मान आपण घेतोय.
गाड्या अंतिम रेषेकडे आलेल्या आहेत, बाजूला व्हा, त्यांना यायला
सोडली तिथून तेव्हा तिकडे आलेले, नाही तर डायरेक्ट तिथून आलेले.
कोणीही धावू नका गाडीच्या बरोबर, कोणी धावू नका, येऊ द्या. पाहूया, चुरस लागली, चुरस लागली, जबरदस्त अप्रतिम चुरस लागली, शाबास.
कोणी गाडीच्या बाहेर जाऊ नका.
छोटी छोटी खोंड आज मैदानात.